नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि वटसावित्रीची पूजा तुमच्या सगळ्यांची खूप छान प्रकारात झाली असेल अशी आशा करते. आणि चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी पर्स कलेक्शन. पण आज छोटीशी आशाला सारं लिपस्टिक आणि powder collection, compact powder collection आणि या नवीन आलेल्या चारीचं कलेक्शन. 4 डबे आपल्याला मिळणार आहेत. 2 मिळणार आहेत स्क्रब, एक मिळणार आहे डी टॅन आणि एक मिळणार आहे पॅक. घरच्या घरी बसून आपलं फेशियल होऊ शकतं. 300 रुपये एका डबीची MRP आहे, पण तुम्हाला आज ऑफरमध्ये मिळणार आहेत 600 रुपयाला 4 डब्या. तर चला, तुमच्या पर्समधल्या अजून राहिलेल्या व्हरायटी तुम्हाला मी दाखवत आहे. फक्त आणि फक्त पर्स आहेत या 400 रुपयाला. तर सुंदर, आज मी काढणार नाहीये, परवा काढून दाखवलेले आहे. तर 400 रुपयाला पर्स आहे, चटकन बुकिंग करा. अगदी 4-5 पर्स शिल्लक आहे. सुंदरपैकी बिस्किट कलर आहे याचा आणि याच्यावर डिझाईन सुद्धा आहे. तुम्हाला ह्याला स्लिंगचा बेल्ट सुद्धा आहे. दुसरी म्हणजे खरोखर कायम ग्रीन पर्स वापरावी, व्हाईट पर्स वापरावी, हे मी तुम्हाला कायम सांगत आलेले. एकदम अशी उभी राहते अशी पर्स आहे ही. ही पर्स सुद्धा आहे फक्त आणि फक्त 400 रुपयाला. त्याच्याबरोबर तुम्हाला एक करन्सी मनी रेकीची आणि एक क्लिप हे फ्री मिळत आहे. असं कुठंही मिळणार नाही. सगळ्यातल्या एक दोनच क्वालिटी आहेत त्याच तुम्हाला मिळणार. ही तर पर्स कसली सुंदर आहे बघा. मला असं वाटतंय ही मी काढावी, एवढी सुंदर पर्स मला आवडत आहे. याच्या बेल्ट किती सुंदर आहे आणि सगळ्या तुमच्या कड्या असू देत काय असू दे, सगळ्याची क्वालिटी. 2 कप्पे आतमध्ये आहेत. मस्तपैकी आपले मोबाईल, आपला मेकअप सगळं ह्याच्यात बसू शकतं. आपण खूप प्रकारे ह्याला साडीवर असू दे, ड्रेस असू दे, फ्रॉक मिडी असू दे, कशावरही आपण ह्याला वेअर करू शकतो. तर किंमत आहे फक्त आणि फक्त 400 रुपये. एकच पीस आहे, ज्याचं पहिलं बुकिंग येईल त्यालाच मिळेल, नंतर नाही मिळणार, नंतर नवीन व्हरायटी असतील. ब्लॅक कलरचे शौकीन कोण आहेत माझ्यासारखे? मी सगळ्यांना सांगते, पण मी ब्लॅक कलरची एवढी शौकीन आहे किंवा मला ब्लॅक कलर एवढा लकी आहे की मी ही ब्लॅक पर्स वापरते आणि आतमध्ये गुलाबी पर्स पैशांसाठी ठेवत असते. तर बघा, तुम्ही नाही घेतली तर ताई ही घरात ठेवून टाकेल, त्याच्यामुळे चट दिशी घ्या. खूप खूप मला ही पर्स आवडलेली आहे. खूप फिनिशिंग ह्याचं सॉफ्ट आहे, खूप सुंदर आहे. 400 रुपये ह्याची किंमत आहे. वर तुम्हाला ह्याच्यावर एक करन्सी 100 रुपयाची राधा राणीची मणिरेकी करून फ्री मिळणार आहे. म्हणजे तुमची पर्स कधी खाली होणार नाहीये.
तर तो एक कलर त्याच्यामध्ये आहे. आता या पॅटर्नमध्ये हा सुद्धा ग्रीनमध्येच मोडतो, ह्याला स्लिंग बेल्ट सुद्धा येतो, वर असं येतंय आणि आतमध्ये तुम्हाला दोन कप्पे मिळत आहेत. हिडन कप्पा असणारच आहे आतमध्ये, वर इथं पण आहे मोबाईल वगैरे ठेवायला कप्पा. तर ह्याची पण किंमत आहे फक्त आणि फक्त 400 रुपये. तुम्हाला या पर्समध्ये कुठेही कुरिअर चार्जेस द्यायचे नाही आहेत. वर मी तुम्हाला दोन दोन गिफ्ट देत आहे. अतिशय सुंदर असा पिस्ता कलर आहे, कोणत्याही साडीवर जाण्याजोगा, कोणत्याही ड्रेसवर जाण्याजोगा हा सुंदर असा कलर आहे. वर ह्याच्यावरही तुम्हाला करन्सी आणि क्लिप ही फ्री मिळणार आहे. आता या मध्ये किती कलर आहेत तर हा एकच कलर आहे. जे पहिले बुकिंग करतील त्यांना कलर मिळेल. कलरचं अगदी चटदिशी करत जा तुम्ही, त्याच वेळी तुम्हाला कलर मिळतील. तर हा आहे एकदम क्रीमी कलर आहे, हा ज्याला आपण बीच कलर म्हणतो तो कलर आहे. तो हा एक पॅटर्न त्याच फॅशनमध्ये आहे आणि हा एक आहे. हा तर काय सगळ्यांचा ब्राऊन हा फेवरेटच असतो, त्याच्यामुळे यामध्ये सुद्धा हा कलर आहे. आता ह्यातल्या तीनच पर्स आहेत, त्यातल्या पण तीनच पर्स आहेत. तर बुकिंग करा. पुढच्या पर्स येतील त्या एखाद्या वेळेस थोड्याशा महाग पडू शकतात. पहिला स्टॉक मी तुम्हाला काय वापर, ही तर किती सुंदर पर्स आहे बघा. आणि वर ह्याला कुलूप चावी आहे, अशी अशी उघडायची आहे ही. आणि आतमधले कप्पे दोन आहेत. क्वालिटी सुपर आहे, एकदम स्मूथ आहे, हाताला आपल्याला लागायला खूप छान. खूप तुम्ही लेदर सुद्धा मागं पडेल ह्याच्या पुढं, एवढ्या सुंदर या पर्स आहेत. तर यामध्ये तर राहिले आहेत फक्त आणि फक्त दोन कलर. बघा कोणती पाहिजे आहे. दोन्हीला तुम्हाला करन्सी आणि क्लच फ्री फ्री मिळेल. 400 रुपये किंमत आहे. सण सगळे जवळ आलेले आहेत, बहिणींना प्रेझेंट द्यायचं आहे रक्षाबंधनाला, अजून कुणाला वाढदिवस आलेत प्रेझेंट द्यायचे, तर सुंदरपैकी तुम्ही हे प्रेझेंट सगळ्यांना देऊ शकता. 400 रुपयात ही पर्स तुम्हाला बाहेर या क्वालिटीमध्ये कुठंही मिळणार नाही. ही एक छोटीशी पर्स आहे, दोन एक पॉकेट आणि आतमध्ये एक पॉकेट, या प्रकारे दोन आहेत. स्लिंग सुद्धा वापरू शकता, नाशी पण वापरू शकता. व्हायलेट कलर आहे याचा, पिंक नाहीये, आपण पर्पल मधला एकदम फेंट तो आहे. क्वालिटी सुपर आहे. हे बघा इतकी मऊ पर्स आहे ही की ही तुम्ही बाहेर गेलात ना तर तुम्हाला 700 रुपयाच्या आत तर ही पर्स तुम्हाला मिळणार नाही. तर ही पर्स आहे आपल्याकडं फक्त आणि फक्त 400 रुपयाला विदाऊट कुरिअर चार्जेस. वर तुम्हाला ह्याच्यावर चांगल्या क्वालिटीचा एक क्लच आणि राधाराणीची करन्सी मणिरेकी करून फ्री मिळणार आहे. वेळ वाया घालवू नका, फक्त आणि फक्त दोन दोन पीस आहेत, त्याच्यामुळं घाई करा. हा एक त्याच्यामध्ये कलर आहे आणि तो एक कलर आहे. सगळ्या दोन दोनच पर्स आता शिल्लक आहेत, तर चट दिशी आपल्या घेऊन टाका. म्हणजे ज्यांना घ्यायच्या असतील त्यांनी बुक करा.
म्हणजे आपल्याला नवीन परत पर्स दाखवता येतील. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया. ज्यांना छोट्या पर्स हव्या आहेत 300च्या त्या पर्ससुद्धा आहेत, तर त्याही तुम्ही घेऊ शकता. दाखवलेले आहे 2-3 व्हिडिओमध्ये, स्क्रीनशॉट काढा तुम्ही. मला ह्याच्यावर नंबर दिलेला आहे पर्ससाठी खास, तिथं कुणीही बाकी कशासाठी जायचं नाही, फक्त पर्स कुठला रंग आहे फोटो मागा, तुम्हाला फोटो मिळेल, त्याच्यावरनं लगेच त्याच्यावर पैसे मी सांगते त्या नंबरवर, म्हणजे माझा नेहमीच्या नंबरवरच पैसे पे करा, फक्त पाठवा सगळं या नंबरवर, म्हणजे काम वेगळं वेगळं करायला मला सोपं जातं. जर का या नंबरवरती कोणी क्रिस्टल बुकिंग काय बुकिंग तिथंच सांगितलं तर होणार नाही. पर्स बुकिंग हे पूर्णपणे वेगळं ठेवलेलं आहे, त्यामुळं त्या या फोनवर वरती दिलेल्या फोनवर फक्त आणि फक्त पर्सच बुकिंग झाल्या पाहिजेत. काल परवापासनं तुम्ही लोक डायरेक्ट मला फोन करत आहात 303वर, तुम्हाला माहीत आहे ताई कधीही फोन उचलत नाही, हा ताईचा रूल आहे आणि ह्याचा सर्वजण तुम्ही माझा मान ठेवता, पण काही काही लोक मला फोन करून त्रास देत आहेत. तर प्लीज मला फोन करू नका, दाजींना फोन करू नका. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते छोटीशी आशाच्या नंबरवरच बोलायचं आहे. या नंबरवर सुद्धा कॉल करायचा नाहीये, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मी तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचेल पण तुमच्यापर्यंत पोहोचेल. कुणाला वाटतंय 200 वेळा हाय करणं म्हणजे फार मोठं काम आहे, तर तुम्हाला जर तुमचे प्रोडक्ट्स लवकर लवकर हवे असतील तर लवकर हाय करणं तुमचं काम आहे. मी रोज वरती जे नंबर येतात, मी कामाला सुरुवात केल्यावर वरती जे नंबर येतात तिथून मी सुरुवात करत आहे. मग तुमचा नंबर वरती येण्यासाठी तुम्हाला हाय करून नंबर वरती घेणं गरजेचं आहे. तर चला कुणी रागवू नका, थोड्याशा उशिरा ऑर्डर मिळतील काय, ताई एकटी आहे, कामाचा लोड जास्त आहे, त्यामुळे थोड्याशा ऑर्डर जरी उशिरा मिळाल्या तरी सब्र का फल मीठा होता है. तर श्रद्धा आणि सबुरी ताईवर ठेवा, तुमच्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत व्यवस्थित पुरणार आहेत. तुम्ही विचार करा, महिना दीड महिन्याचा क्रिस्टलच्या स्टॉकचा काय ठेवलं होतं आपण, ऑफर ठेवली तर मनू माझ्याशी हे करते, ऑफर ठेवली होती आपण, तर लोड ताईवर किती असेल, त्यामुळं थोडासा उशीर होतो. तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी आहात, तुम्ही समजून घेऊ शकता. जे लोक या चुका करत आहेत, call call please no call, मी नाही उचलणार कॉल. कुणाला कितीही राग आला आणि काही आला तरी गेले 3 वर्ष मी हे काम करत आहे, पण मी कोणाशीही बोलत नाही. तर प्लीज कॉल करून दाजींना आणि मला किंवा अनुश्रीच्या नंबरवर कोणीही फोन करू नका. जे काही आहे तुम्हाला व्हॉट्सअपला रेकॉर्डिंग करा, 10 करा, 20 करा, 25 करा, जसा वेळ होईल मला मी ते सगळ्यांचं ऐकेल. आणि असा कुठलाही हे नाही आहे ताई मला खूप गरज आहे, माझा आजच्या आज बघ आणि माझं असं नाही ना, मी डॉक्टर आहे ना मी देव आहे, त्याच्यामुळं मी काय तुमची एका सेकंदात मदत करणार आहे. काही आणि फालतू कारणं असतात ती, तर प्लीज असं काही करू नका, ताईला चिडवू नका, ताईला त्रास देऊ नका, फोन करू नका. सगळ्यांपर्यंत मी पोहोचते, फक्त जरा दम धरा दम. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. Tata bye bye.